नमस्कार, रामकृष्ण हरी. santkrupa या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांचा कर्णमधुर आणि अर्थपूर्ण अभंग ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. प्रस्तुत अभंगामध्ये तुकोबाराय सांगतात की संसाराचा गाढा ओढत असताना थोडा तरी वेळ भक्तिमार्गासाठी काढा, कारण आपण येताना पण एकटेच आलो होतो आणि जाताना सुद्धा एकटेच जाणार आहोत. फक्त आपल्यासोबत येईल ते हरिनाम. त्यामुळे संसारातून थोडा तरी वेळ भक्तिमार्गासाठी काढावा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. संसाराच्या पायी देव आठवत नाही, संसाराच्या पायी देव आठवत नाही, आठवत नाही देव आठवत नाही, आठवत नाही देव आठवत नाही. संसाराच्या पायी देव आठवत नाही, संसाराच्या पायी देव आठवत नाही, संसाराच्या पायी देव आठवत नाही. कोणी नाही रे कुणाचे, कोणी नाही रे कुणाचे, एकलेची यायचे, एकलेची जायचे, एकलेची यायचे, एकलेची जायचे. कोणी नाही रे कुणाचे, कोणी नाही रे कुणाचे, एकलेची यायचे, एकलेची जायचे, एकलेची यायचे, एकलेची जायचे. आठवत नाही देव आठवत नाही, आठवत नाही देव आठवत नाही. संसाराच्या पायी देव आठवत नाही, संसाराच्या पायी देव आठवत नाही. यम येती बांधून नेतील, यम येती बांधून नेतील, जन तोंडाकडे पाहतील, जन तोंडाकडे पाहतील. यम येती बांधून नेतील, यम येती बांधून नेतील, जन तोंडाकडे पाहतील, जन तोंडाकडे पाहतील.
आठवत नाही देव आठवत नाही, आठवत नाही देव आठवत नाही. संसाराच्या पायी देव आठवत नाही, संसाराच्या पायी देव आठवत नाही, संसाराच्या पायी देव आठवत नाही. तुका म्हणे बोलू काही, तुका म्हणे बोलू काही, देहावरी सत्ता नाही, देहावरी सत्ता नाही. तुका म्हणे बोलू काही, तुका म्हणे बोलू काही, देहावरी सत्ता नाही, देहावरी सत्ता नाही. आठवत नाही देव आठवत नाही, आठवत नाही देव आठवत नाही. संसाराच्या पायी देव आठवत नाही, संसाराच्या पायी देव आठवत नाही. संसाराच्या पायी देव आठवत नाही. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.